हे गणराया, हे गजानना, असंगाशी संग करू नये असं आपल्या संतांनी सांगितलंय. पण नाना पटोलेंनी नेमकं उलट केलंय. सेवा, समर्पण, गरीब कल्याणाच्या त्रिसूत्रीनुसार काम करणाऱ्या भाजपची साथ सोडली अन काँग्रेसमध्ये गेले. देशाचे तुकडे करण्यात ज्यांचा हात आहे आणि सतत तोडण्याची, ओरबाडण्याची वृत्ती ज्यांच्या रक्तात आहे अशा काँग्रेसच्या वळचणीला जाऊन बसले. मग काय, दिशाहीन, धोरणहीन, फक्त एकमेकांचे पाय ओढायचे, तू मोठा की मी मोठा करत वादावादी भांडणं सुरू केली. आता एकमेकांचे पाय खेचण्यात काँग्रेसचे नेते दंग आहेत. राज्यात या काँग्रेसचं नेतृत्व करतायत भांडखोर नाना पटोले. देवा गणेशा, नाना पटोलेंसाठी आम्ही काय मागावं? असंगाशी संग केल्याचा पश्चाताप तर त्यांना होतच असेल. महाराष्ट्राचं भलं करण्यात त्यांचं काहीही योगदान नाही. निदान पक्षातल्या लोकांचं तरी भलं यांच्या हातून घडावं, बस इतकीच बुद्धी नानांना दे.